सीएम न्यूज इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. बीजेपी व्यापारी आघाडी सेलचे अध्यक्ष उमेशभाई शहा यांच्या वतीनं व्यापारी आघाडी ट्रेड प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नक्की ही लीग कशा पद्धतीने पार पडली याविषयीची अधिक माहिती घेऊया. पुण्यात बिबवेवाडी येथे the turf मैदान येथे भारतीय जनता पार्टी पुणे शहर व्यापारी आघाडी व्यापारी आघाडी अध्यक्ष उमेशभाई शहा यांच्या वतीनं बीजेपी ट्रेड लीग सीझन एक ही स्पर्धा पार पडली. या क्रिकेट स्पर्धेत एकूण आठ टीम्सने सहभाग घेतला. महाराष्ट्रातील विविध गडांची नावे टीमला देत व्यापारी आघाडीने महाराष्ट्राची ऐतिहासिक परंपरा जपण्याचा प्रयत्न केला. विविध मतदारसंघातून अनेक व्यापारी पदाधिकाऱ्यांनी या क्रिकेट लीगला मोठा प्रतिसाद दिला. या लीग स्पर्धेस भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा आमदार सुनीलजी कांबळे, पुणे शहर सरचिटणीस बापू मानकर, पुनीत जोशी, वर्षाताई तापकीर, पुणे शहर भाजपा ओबीसी मोर्चा अध्यक्ष नामदेव माळवदे, पुणे भाजपा युवा मोर्चा प्रभारी प्रतीक देसरडा या मान्यवरांनी मोठ्या उत्साहाने हजेरी लावत या स्पर्धेचा आनंद लुटला. नॉकआउट, सेमीफायनल आणि फायनल अशी रचना असलेल्या या स्पर्धेत देवगिरी आणि लोहगड या, या दोन संघाच्या अतिशय रोमांचक स्पर्धेत लोहगडने बाजी मारत बीजेपी ट्रेड लीग दोन हजार तेवीस सीझन एकचं जेतेपद पटकवलं, तर देवगिरी संघ उपविजेता ठरला. उमेशभाई शहा हे आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आजच्या लीग विषयी. काय सांगाल सर, आज तुम्ही या लीगचं आयोजन केलेलं आहे, कशा पद्धतीने या पार पडल्यात?
आज आमचे व्यापारी आघाडीचे पुणे शहर अध्यक्ष म्हणून आम्ही वारंवार एक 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 कार्यक्रम जे आम्हाला सेंट्रलमधून येतात त्याच्यातून थोडी ब्रेक घ्यायला आज आम्ही एंटरटेनमेंटसाठी सगळ्या व्यापाऱ्यांना त्यांची इतकी धावपळ असती आणि त्या धावपळमधून थोडं स्ट्रेंथ रिलीफ करायला आज आम्ही एक क्रिकेट टुर्नामेंट आयोजित केलेली आहे, ज्याच्यात आमच्या व्यापारी आघाडीचे सर्व आता सर्व पक्षच्या लोकांनी ह्याच्यामध्ये भाग घेऊन सगळ्यांनी खूप उत्साह दाखवला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे आमचा क्रिकेट टुर्नामेंट पार पडला आहे. त्यासाठी मी सगळे माझे जेवढे पण व्यापारी आघाडीचे जेवढे पण आपले अध्यक्ष आणि सरचिटणीस आणि जे पण आहे उपाध्यक्ष आणि सगळे त्यांचा मी धन्यवाद करतो या क्रिकेट टुर्नामेंट व्यवस्थित पार पाडण्यासाठी.
तुम्ही याच्यातून सर्वांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
मी ह्याच्यातून हेच संदेश देऊन इच्छितो की पुढच्या काळात ह्याच्यापेक्षा पण मोठी टुर्नामेंट आपण करू आणि जास्तीत जास्त संख्यात पुणे शहरामध्ये प्रत्येक भागामध्ये प्रत्येक मतदारसंघामधून सर्व व्यापारीला आपण जोडून ह्याच्याहून मोठं लेजंड टू म्हणून आपण एक मोठा कार्यक्रम करू एवढं मी इच्छितो आहे.
सर्वांचे मित्र उमेशभाई आणि उमेशभाईंची सर्व व्यापारी आघाडीची टीम खरं तर पुनीत दादांनी आत्ता सांगितलं की पुणे शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने शहराच्या मॅचेस आयोजित केल्या होत्या, पण आत्ता इथं आल्या आल्याच आम्ही हे जे वातावरण बघितलं आणि नियोजन जे बघितलं, मी आता येतानीच पुनीत दादांना बोललो होतो की उमेश भाईंनी जे नियोजन केलंय हे आपल्या शहरापेक्षा जोरदार नियोजन असणार आहे आणि पुढच्या वेळेस शहराचे जेव्हा आम्ही स्पर्धा घेऊ तेव्हा आम्हाला थोडंसं आता विचार करायला लागेल की कशा पद्धतीने ते करायचं, कारण की उमेश भाईंचा जो उत्साह आहे, आम्ही कोल्हापूरला पंधरा दिवस इलेक्शनला बरोबर होतो, त्यांचे जे एनर्जेटिक म्हणजे आम्ही त्यांच्याकडून बरंच काही शिकतो आणि काम करण्याची पद्धत असेल, उत्साह असेल, खूप जोरदार ताकदीने म्हणजे कधी पण ते एनर्जीमध्ये असतात कायम. रात्री बारा वाजू दे, एक वाजू दे, म्हणजे कोल्हापूरला तर अनुभव आम्हाला त्यांचा असा आहे की ते दिवसभर प्रचार करून काय काय दोन वेळेस तर ते पुण्याला रात्रीचं जाऊन सकाळचं काम करून परत कोल्हापूरला आले होते दोन वेळेस. असे आमचे आपल्या सर्वांचे लाडके उमेश भाई यांचं खूप खूप मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या महानगरपालिकेचे इलेक्शन असतील, विधानसभा असतील, लोकसभा असतील, तर नक्कीच उमेश भाईकडून आम्ही अपेक्षा पण अशी ठेवतो आणि आम्हाला विश्वास पण असा आहे की उमेश भाईंची सर्व टीम आणि व्यापारी आघाडीची सर्व टीम, सर्व पुणे शहरातल्या ज्या आघाड्या आहेत त्याच्यामध्ये नक्कीच इलेक्शनमध्ये व्यापारी आघाडी आघाडीवर असेल असा आम्हाला विश्वास या ठिकाणी वाटतो. मी उमेश भाईंना आणि त्यांच्या सर्व टीमला खूप खूप पुणे शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
असा उपक्रम या ठिकाणी पुणे शहर भारतीय जनता पार्टीच्या व्यापारी आघाडीचे अध्यक्ष उमेशभाई शहा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केला आहे. या ठिकाणी शहराच्या वतीनं शुभेच्छा देणं हे आता अनिवार्य आहे, म्हणून या शुभेच्छा मी देतो. आपल्या शहर भाजप व्यापारी आघाडीचे अध्यक्ष उमेशभाई शहा आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगला असा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. त्यात जवळपास चाळीस पंचेचाळीसहून अधिक सर्व खेळाडू यात सहभागी झाले. संघटनात्मक कार्य आपण करतच असतो, परंतु संघटनात्मक कार्य हे अति अतिशय गतीने जर वाढवायचं असेल, अतिगतिमान करायचं असेल तर अशा पद्धतीचे कार्यक्रम करणं हे आवश्यक असतं. सहल काढणं गरजेचं असतं, खेळणं महत्त्वाचं असतं, जेणेकरून मैत्री निर्माण होते आणि त्या मैत्री निर्माण झाल्यावर संघटनात्मक काम चांगल्यात चांगलं होतं. गेल्या महिन्यात आपल्या हरिदास सरवडांनी पण असा कार्यक्रम घेतला होता, अध्यक्ष शहर अध्यक्ष चषक केला होता, त्यातही सर्व मतदारसंघाचे पदाधिकारी सहभागी झाले आणि एक चांगलं मैत्रीपूर्ण वातावरण झालं. मी खऱ्या अर्थाने व्यापारी आघाडीच्या अध्यक्षांच्या त्यांच्या टीमचं मी अभिनंदन करतो की तो कार्यक्रम झाल्यावर लगेच व्यापारी आघाडीचा कार्यक्रम केला आणि अनेक व्यापारी आघाडीतील पदाधिकारी, मंडल स्तरावर स्तरावरचे पदाधिकारी या सर्व विषयात ते सहभागी होऊ शकले, खेळू शकले आणि हे मोठं व्यासपीठ त्यांनी उभं करून दिलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
पुणे शहर भारतीय जनता पार्टीच्या ज्या विंग्स आहेत, जे मोर्चे आहेत, त्यात मला असं वाटतं की व्यापारी आघाडी ही सर्वोत्कृष्ट आणि अतिशय ताकदीनं सर्व कार्यक्रम, सर्व उपक्रम, सर्व कार्य संघटनात्मक बैठका यात ते अव्वल स्थानी असतात. अशाच पद्धतीचं त्यांचं काम हे चालू राहू देत. शहरातले व्यापारी संघटित करण्यासाठी ते जे कार्य करतात ते उल्लेखनीय. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी संतोष जैन, B J P senior vice president, traders cell, Pune city. आज मी फार आनंदित आहे, कारण आज या क्रिकेटच्या माध्यमातून आम्ही सर्व व्यापारी जोडलेले आहेत आणि भविष्यातही वेगवेगळे असे कार्यक्रम करून पुण्यात हजारो लाखो व्यापारी आम्ही जोडणार आणि चांगल्यात चांगले प्रोग्राम करणार. आमचे अध्यक्ष श्री उमेशभाईंच्या टीम आणि नेतृत्वामध्ये आम्ही जास्तीत जास्त चांगलं काम व्यापाऱ्यांसाठी करणार.
आम्ही उमेशभाईंच्या नेतृत्वात आज व्यापारी आघाडी म्हणून जे काम करतोय किंवा एक टुर्नामेंट केली आयोजित, तर खरंच एक रिलॅक्स मोमेंट असतो. आपण सर्व कामाचे धावपळ आपण मिटलेली आहे आणि इथं सगळे आनंदाने एन्जॉय करतात आणि एक जी टीम म्हणून काम करण्याची संधी मिळते, कोण कॅप्टन आहे, कोण बाकी वेगवेगळे जबाबदारी सांभाळते, कोण बॉलर आहे, कोण कॅप बॅटिंग करतंय, तर ही जे कामाचं नियोजन होणं, सगळं एकत्र काम करणं, ते सगळ्यांना संधी मिळते. धन्यवाद.
अ, मी या माध्यमातून असं सांगू इच्छितो की प्रत्येक जो व्यापारी आहे हा सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत फक्त व्यापार आणि यावरती त्याचं लक्ष असतं. तर अ, या माध्यमातून आम्ही एक संदेश प्रत्येक व्यापाऱ्याला देऊ इच्छितो की अ, व्यापार तर शंभर टक्के जरुरी आहेच आहे, पण त्यासोबत आपल्याला आपलं जे आरोग्य आहे तर ते पण आपल्याला जपायचं आहे. तर मी आज उमेशभाई शाह यांच्या माध्यमातून जे आज नेतृत्वाखाली जे आज अ, लीग अ, इथं भरवण्यात आली आहे, तर मी अ, त्या खरंच त्यांचं अभिनंदन करू इच्छितो की बाबा त्यांनी या माध्यमातून एक चांगला संदेश हा सर्व पुण्यातल्या व्यापाऱ्यांना दिलेला आहे.
भाई, आमचे अध्यक्ष उमेशभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली जे आता अ, क्रिकेटचे लीग आहे, अ, भरतायत आहे, ह्याच्यामधून व्यापाऱ्यांना असा पण संदेश द्यायचा आहे की तुम्ही नुसतं कामं करू नका, कामाबरोबर तुमच्या आरोग्याचा पण फार महत्त्वाचा वाटा आहे. जर आरोग्य चांगलं असेल तरच तुम्ही समाजामध्ये चांगल्या रीतीने आणि चांगल्या पद्धतीने काम करू शकता. आणि ह्या लीगद्वारे त्यांना पण असं पण दाखवायचं की आपापल्यातला संवाद आणि खेळाडू वृत्तीमुळे तुमच्या श- समाजात काम करण्याच्या अ, दृष्टिकोन बदलतो आणि त्याचा लोकांचा बघायचा दृष्टिकोन बदलतो तुमच्या.
अ, आपण जसं ऐकलं अध्यक्षांकडनं व्यापारी आघाडीच्या की अ, एक पक्षाचं काम तर सतत सुरू असतं, पण पक्ष, बैठका, संघटन हे एका क्रिकेट टुर्नामेंटच्या माध्यमातूनही होऊ शकतं. आज हे व्यापारी आघाडीने खूप प्रकर्षाने इथे दाखवून दिलेलं आहे. व्यापारी जसं आमचे समन्वयक म्हणाले की सकाळी उठल्यापासून रात्री झोपसवर व्यापार हा करत राहतात, पण त्याच्या त्या रुटीनमधनं बाहेर काढून त्या व्यापाऱ्यांना थोडंसं मनोरंजन देण्याचा प्रयत्न आमचा आहे. आणि हे आम्ही एकत्रीकरणच म्हणतो. ही टुर्नामेंट जरी असली तरी हे आमचं व्यापाऱ्यांचं एक असं वेगळं आगळं वेगळं असं अ, एकत्रीकरण आहे. या एकत्रीकरणाला अ, अर्थातच सगळे भाजपचे पुणे शहराचे मान्यवर उपस्थिती लावणारच आहेत आणि आशा करतो की हे पहिलं आमचं सीझन आहे. अ, पुढे वर्षानुवर्ष उमेशभाई यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही या लीगचं आयोजन नक्की करत राहू. धन्यवाद. अ, सहभाग अर्थातच आनंददायी आहे आणि त्यातनं पहिली मॅच जिंकल्यानंतर कोणाचा आनंद म्हणजे ते गगनात मावेना असं झालंय आम्हाला. त्यामुळे अ, आम्ही सगळेच जण एन्जॉय करतोय. इवन जे टीम हारली आहे मिठाबाई, ते सुद्धा नाराज न होता आज आमचं आम्हाला आमचं प्रोत्साहन वाढवायला इथे थांबलेले आहेत. त्यामुळे या टुर्नामेंटची हीच एक खासियत आहे आमच्या व्यापारी लोकांची की जरी आम्ही मागे असलो तरी पुढे जाणाऱ्याला आम्ही नेहमीच सपोर्ट करत असतो.
अ, गेले तीन महिन्यापासून व्यापारी आघाडीची निर्मिती झाल्यापासून सतत अ, आमचे पदाधिकारी असतील, अ, आमचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली विविध वेगवेगळे कार्यक्रम आयोजन करत होतो. तर ह्या कार्यक्रमामध्ये कुठं ना कुठं थोडंसं लोड सगळ्यांना वाटू नये ह्याकरिता हे टुर्नामेंटचं आयोजन केलं. या टुर्नामेंटचं आयोजन करण्याचं माध्यम काय की आज शहरातून वेगवेगळ्या ठिकाणीहून सगळी पदं ही निवडून आलेली आहेत. आज त्यांना एकमेकाला या खेळाच्या निमित्ताने एकमेकाला जाणून घ्यायचे, जेणेकरून आपण दुसऱ्या परिसरामध्ये पण ज्यावेळेस काय काम करायला गेलो तर निश्चितच तो आपल्याला जाणून राहणार की हा बाबा माझा पदाधिकारी या ठिकाणी आहे. आणि ह्या टुर्नामेंटच्या माध्यमातून आपण प्रत्येक पदाधिकाऱ्याला एक पर्सनल टच देणार आहोत.
व्यापारी आघाडीचे अगदी खंबीर अध्यक्ष साहेब अ, उमेशजी यांनी हा स- एक प्रकारचा सोहळाच घेतलेला आहे आणि यातनं सगळ्यांनी एकोप्याने कसं एकत्र राहायचं आणि टीमवर्क कसं करायचं हे त्यांनी आता इथं दाखवलेलं आहे. याच्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, त्यांचा त्यांची आठवण ठेवून सगळ्या टीमला किल्ल्यांची नावं दिलेली आहेत. अनेक किल्ले याच्यामध्ये त्यानिमित्ताने स्मरणात आलेले. उमेशजी यानंतर त्या किल्ल्यांचं जास्तीत जास्त अजून कसं आपल्याला संवर्धन करता येईल ही मॅचच्या रूपाने तर त्यांनी आता सुरुवात केलेली आहे. पुढचा आमचा विचार आहे की त्या किल्ल्यांची कशी आपल्याला अजून त्याच्यामध्ये बदल करता येतील या दृष्टीने उमेशजींनी हा पहिला पुढाकार घेतलेला आहे. मी स्वतः पुरंदरचं नेतृत्व केलेलं आहे. वास्तविक मी राहायला पुर पुरंदर मला आणि अं, माझं घर सुद्धा पुरंदरमध्ये आहे, त्यामुळे मी पुरंदर घेतलेली आहे. अं, सगळेच गड जे आहेत आपल्या दृष्टीने हे महत्त्वाचे आहेत आणि उमेशजींच्या साथीने, उमेशजींच्या बरोबर यापुढे आम्ही सगळे कार्यरत राहू आणि यापुढे आम्ही भारतीय जनता पार्टीला दोन हजार चोवीसला प्रचंड मताधिक्याने संपूर्ण भारतामध्ये निवडून आणून देऊ असं सांगतो आणि मी थांबतो. जय श्रीराम.
नमस्कार. डॉक्टर शैलेश चौबे, वरिष्ठ उपाध्यक्ष, व्यापारी आघाड़ी पूना शहर. आज सीजन वन व्यापारी आघाड़ी क्रिकेट सीजन वन खेला जा रहा है.
इस आ, क्रिकेट मैच में रायगढ़ के टीम ओनर की भूमिका में मैं एक प्लेयर की भूमिका में भी रायगढ़ टीम में खेल रहा हूं। आठ टीमें हैं और आठों टीम विजयी होने के लिए प्रयास कर रही हैं। व्यापारी आघाड़ी के सभी सदस्य इसमें हर्षोल्लास से भाग ले रहे हैं। मैं हर एक खिलाड़ी एवं हर एक टीम को हार्दिक बधाई और गुड लक देता हूं।
हार जीत हा खेळाडू वृत्तीचा भाग असतो. त्या व्यापारी वयाची मा सीमा न बघता आज सगळेजण उतरलेले आहे खेळ खेळायला. हा फार आनंदाची गोष्ट आहे आणि हे असंच झालं पाहिजे. वयाच्या बघ वया नाही बघायची.
बहुत अच्छा लग रहा है पहली बात तो, और ये पहला हमारा सीजन वन का मैच है फ्रॉम व्यापारी अघाड़ी और बहुत अच्छा लग रहा है. और जिन्होंने ऑर्गेनाइज किया है उमेश जी, उनका उनका तो क्या कहना. अ, ये एक फ्रेंडशिप और एक बॉन्डिंग है हमारे टीम के लिए और ये आगे हमें ये बताता है कि हमें किस तरह से मिलजुल के काम करना है. So it's a definitely a booster for all of us.
आमचा व्यापारी आघाडी ग्रुपचा अ, जे काही आज आम्ही क्रिकेट मॅच ठेवली होती, तर त्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये अ, आमच्या टोटल आठ टीम्स होत्या आणि जे सगळे आमचे अ, मित्रपरिवार आहे, सगळं जे बिझनेस ग्रुपमधले सगळे आहेत, तर त्या सगळ्यांनी मिळून ही आजची जी मॅच आहे किंवा जे चालू आहे मॅच आत्ता, ती खूप छान प्रकारे सगळी अ, पुढे कंटिन्यू करतोय आम्ही. आणि त्या ह्याच्यामध्ये उमेश भाईंमुळे आम्हाला जास्त जोश आलाय मॅच खेळायला आणि या ह्याच्यातनंच आम्हाला एक थोडासा प्रेरणा मिळतीये की सगळ्यांची एकजूट ही खूप महत्त्वाची आहे, कारण आज बिझनेस हा सगळ्यांसाठी अ, आमच्यासाठी इम्पॉर्टंट असल्यामुळे एकजुटीने जोपर्यंत तुम्ही राहणार नाही तोपर्यंत तुमच्या बिझनेसची ग्रोथ होऊ शकत नाही आणि हेच आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. Thank you.